नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. माधवी आणि निखिल यांच्या लग्नाला 10 वर्ष झाली होती. दोघंही एकमेकावर प्रेम करत होते, पण वेळ जसजसा पुढे गेला तसतसं नात्यातील गोडवा कमी होत गेला. निखिल नोकरीत खूप व्यस्त असायचा. घर, संसार आणि मुलांच्या जबाबदाऱ्यामध्ये माधवीला स्वतःसाठी वेळच उरत नव्हता. या सगळ्यात माधवीला एकटेपणा जाणवू लागला. एका दिवशी तिला कॉलेजमध्ये भेटलेला जुना मित्र राजीव पुन्हा तिच्या संपर्कात आला. सुरुवातीला फक्त फोनवर बोलणं सुरू झालं. कॉलेजच्या आठवणी, जुन्या गप्पा, हसणं, हळूहळू त्यांच्यात मैत्रीच्या पलीकडचं आकर्षण वाढू लागलं. माधवीच्या आयुष्यात जी ऊब, जी दखल हरवली होती ती तिला राजीवच्या शब्दामधून मिळू लागली. पण हा मार्ग योग्य नव्हता हे तिलाही ठाऊक होतं. एके दिवशी दोघं प्रत्यक्ष भेटले. डोळ्यातले हावभाव, न बोललेले शब्द, सर्व काही स्पष्ट बोलून गेलं. तिथे एक अनैतिक नात्याची सुरुवात झाली. माधवीसाठी हा क्षण सुखद होता, पण दुसऱ्या क्षणी अपराधीपणाचं ओझं मनावर येत होतं. तिला जाणवत होतं की ती आपल्या संसाराशी, आपल्या मुलांशी, आपल्या जबाबदारीशी अन्याय करत आहे. काही दिवसांनी निखिलला तिच्या वागण्यात बदल जाणवला. त्यानं विचारलं, माधवी, तू इतकी दुरावलेली का वाटतेस? काही आहे का जे मला माहीत नाही? माधवीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने काही लपवलं नाही आणि सर्व कबूल केलं. निखिल खूप हादरला. त्याच्या डोळ्यात राग, दुःख आणि विश्वासघाताचं दुःख दिसत होतं. पण त्याने एक गोष्ट ठाम सांगितली, चूक केली आहेस, पण त्यातून परत यायचं ठरवलंस तर मी तुला साथ देईन. कारण आपल्या मुलांसाठी, आपल्या संसारासाठी ही चूक शेवट ठरू नये. माधवीने त्या दिवशी ठरवलं. अनैतिक संबंधांनी क्षणिक सुख मिळतं, पण त्याची किंमत संपूर्ण आयुष्यभर द्यावी लागते. तिने राजीवशी सर्व नातं तोडलं आणि पुन्हा संसाराला वाहून घेतलं. ही कथा आपल्याला शिकवते की एकटेपणा आणि भावनिक दुर्लक्ष यातून अनेकदा माणूस चुकीच्या मार्गावर जातो. अनैतिक संबंध आकर्षक वाटतात, पण शेवटी ते दुःख, अपराधीपणा आणि विश्वासघातच देतात. मोकळेपणाने संवाद साधून नात्यातील उणीवा भरून काढून संसार वाचवता येतो. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर प्रथमच भेट देत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच हृदयस्पर्शी कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.